हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. तर दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर्वांना. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली एक नवीन रेसिपी, जे लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांना आवडेल असं खारे शंकरपाळे. तर चवीला पण खूप छान आले आणि क्रिस्पी आणि खमंग तेवढेच झाले. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही किती छान झालेले आहे, त्यांचा कलर पण आणि चवीला पण छान झाले. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे. इथे थोडंसं चमचाभर ओवा आणि चमचाभर जिरं घेतलेलं आहे, ते आपण मैद्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि आपल्याला इथे थोडीशी 1-1.5 चमचा कसुरी मेथी घ्यायची आणि ती आपल्याला ना चुरून घ्यायची. त्याच्यामुळे कसुरी मेथीमुळे खूप छान लागतात ते चवीला. आणि इथे आपण थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी थोडंसं मीठ घालून घेते. तर आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत, बघू शकता. आणि तुम्हाला ह्याच्यात तूप घालायचं असेल तर तूप गरम करून घाला. इथे मी तेल घेतलेलं आहे, तेल छान असं गरम केलेलं आहे आणि कडकडीत त्याचं मोहन तयार करून घेणार आहे. आता इथे आपण तेल घालून घेतल्यावर गरम असल्यामुळे आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि चमच्याने छान मिक्स झाल्यावर मग आपल्याला त्याचा गोळा तयार करून घ्यायचे. तर व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रमैत्रिणींनो, आता इथे मी चमच्याने छान असं सर्व पिठाला लागेल असं व्यवस्थित लावून घेते. आता इथे तेल थोडं गार झालं तर आता हे पीठ आपण हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि पूर्ण पिठाला लागण्यासाठी आपण हे चोळून चोळून असं लावून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता इथे आपली मूठ बांधेपर्यंत पीठ छान सेट झालेले आहे. तर आता ह्याचं आपण पाणी घालून थोडं थोडं गोळा करून घेणार आहोत. आपल्याला पाण्याचं प्रमाण थोडं थोडंच घालायचं, एकदम नाही घालायचं, कारण तो गोळा वळायला मग थोडंसं पातळ नको, घट्टसरच गोळा पाहिजे. तर आता इथे मी असं अशा पद्धतीने गोळा तयार करून घेतला आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता हा गोळा आपल्याला 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल ते प्रमाण. आता इथे मी एक ताट ठेवून झाकून दिलेला होता. आता आपलं पीठ तयार आहे. तर चला आता आपण ह्याचे शंकरपाळे तयार करून घेणार आहोत. तर इथे मी पुन्हा एकदा व्यवस्थित पोळपाटवर छान असा गोळा मळून घेतला आणि आता आपल्याला त्यातनं थोडंसं एक भाग काढून घ्यायचा आहे आणि तर आपण आता त्याची छान अशी पोळी लाटून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, पोळी लाटताना आपल्याला एकसारखं थोडं व्यवस्थित करून घेते सेट मी तो. तर मित्रमैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता इथे मी जाडसर अशी पोळी लाटून घेते आणि पुन्हा त्याची घडी घालून घेते. तर घडी घालून घेतल्यामुळे आपले खूप सुंदर आणि खुसखुशीत येतात ते शंकरपाळे, खारे शंकरपाळे. आता इथे अशा पद्धतीने मी एक छोटीशी घडी घालून घेतली पोळीची आणि आता पुन्हा आपल्याला त्याची छान अशी पोळी लाटून घ्यायची. तर मैत्रिणींनो, ही पोळी तुम्ही एकदम पातळ पण लाटून घेऊ शकता आणि एकदम तुम्हाला जर जास्त क्रिस्पी हवे असतील तर एकदम पातळ लाटून घ्यायची पोळी.
आणि थोडेसे असे जाडसर हवे असतील तर तुम्ही तसेही करू शकता, पण खूप खुसखुशीत येतात हे शंकरपाळे. आणि तुम्ही त्याला आपलं फिंगर चिप्स किंवा तसाही आकार देऊ शकता, तुम्हाला हवा तो आकार देऊ शकता तुम्ही ह्या शंकरपाळ्यांना. तर खूप सुंदर होतात, एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे मी ह्या पद्धतीने सर्व पोळी व्यवस्थित लाटून घेते. आता इथे मी पोळी लाटून घेते, बघू शकता तुम्ही. आपल्याला जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त जाड पण नाही. मला ना थोडेसे जाडसरच हवे होते, त्याच्यामुळे मग मी त्या हिशोबाने पोळीपेक्षा आपली एक जास्त थोडी जाड ठेवलेली आहे मी ती पोळी, बघू शकता. आणि आता इथे मी चाकू घेऊन व्यवस्थित कट करून घेणार आहे. तर मग मुलांना शंकरपाळ्याचा शेप आवडतो म्हणून मग त्या शेपमध्येच कट करणार आहे मी. आता इथे आपली पोळी बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर आपल्याला एवढीच थिकनेस ठेवायची आहे. जर तुम्हाला जास्त पातळ लाटायची असेल तर तुम्ही लाटू शकता. तर आता इथे आपण चाकू घेतला आणि चाकूच्या साहाय्याने आपण शंकरपाळ्याच्या शेपमध्ये कट करून घेणार आहोत. तर तुम्हाला आवडेल तर तुम्ही असे फिंगर चिप्स सारखे पण ठेवू शकता. तुम्हाला आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. तर बघू शकता खूप सुंदर होतात ते, एक चवीला पण छान लागतात. तर एकदा नक्की करून बघा. आता इथे मी सर्व शंकरपाळे व्यवस्थित कट करून घेते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असणार तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर अशा पद्धतीने आपले शंकरपाळे बनून तयार आहेत. तर आता हे प्लेटमध्ये काढून घेते मी आणि आता आपण तेल गरम करत ठेवणार आहोत. तर इथे मी सर्व शंकरपाळे काढून घेते एका ताटामध्ये, बघू शकता तुम्ही. आता इथे मी कढई घेतली आणि कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे. तर थोडंसं तेल गरम झाल्यावर मग आपल्याला टाकून द्यायचे शंकरपाळे एक एक करून, आणि एकदम नाही घालायचे, एक एक करूनच घालायचे तेलामध्ये, कारण ते एकदम घातले ना तर एकमेकांना चिटकतात, त्याच्यामुळे मग आपल्याला एक एक करून घालून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, तर आपल्याला त्या पद्धतीने करून घ्यायचे. तर नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो, आणि कसा वाटला माझा व्हिडिओ तर तेही कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता आता आपले 2-3 मिनटं झाले, पण खालून तळून वरती येत आहे, ते खूप छान झाले, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला हे ना थोडेसे गोल्डन ब्राऊन कलरपर्यंत छान असे तळून घ्यायचे, खूप काळपट पण नाही करायचे आणि खूप असे पांढरे पण नाही ठेवायचे. तर खूप सुंदर होतात हे शंकरपाळे. तर नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो, आणि मुलांना तर खूपच आवडतं. आणि सुट्ट्यांमध्ये मुलं दुसरं काही खात नाही, त्याच्यामुळे मग हे असं वेगळं काहीतरी केलं की मुलांना नक्कीच आवडतं. तर बघू शकता इथे मी गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत तळून घेतले आणि जास्त काळपट पण नाही केले. तर खूप सुंदर आले ते, बघू शकता. मी तुम्हाला त्याचा क्रिस्पीनेस पण दाखवते. किती छान आवाज येतोय, त्याच्यावरनं तुम्ही अंदाज घ्या की किती सुंदर झाले शंकरपाळे. तर बघू शकता चवीला पण तसेच आले. तर मित्रमैत्रिणींनो नक्की एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता, आणि कमेंट नक्की करा.